हॅलो, हा गोल्याचे बाबा.
हा बोल बोल शांती बोल, काय झालं? अं, गेलती का मग, विचारलं का मग, आले का रामलाल भाऊ घरी?
हो गेलती मी, विचारलं नाही आले, घरी नाही आले ते.
नाही आले काय? हा बरं बरं शांती ठीक आहे, पाहतो मी इकडे तिकडे शोध घेतो त्याचा कुठं आहे काय आहे तर.
त्याच्या वावरात गे- गेले असेल ना हो, त्याच्या वावरात जाऊन पाहिलं तुम्ही? उठले असेल ना ते स्वतःच्या वावरात गेले असतील.
गेलतो वावरात गेलतो त्याच्या, आताच त्याच्या वावरातून आलो, पुरा छान मारलो त्याचं वावर, ते वावरात नाही आहेत.
वावरातही नाही आहे, घरी नाही आले, मग गेले कुठं? अं, काही सांगत का तुम्हाला रात्री किती काही भांडण गिंडण झालं का गंगा संग काही?
नाही शांती, तसं तर नाही सांगितलं काही, घरच्या गोष्टीच नाही केल्या, अशा तिकडच्या तिकडच्या साध्या सुध्या गोष्टी केल्या आणि बस बातच साडे दहा वाजता तर झोपून गेलो आम्ही.
हम्म, पहा तिकडेच असन कुठं तरी वावरातच असतील.
बरं ठेवतो फोन, पाहतो मी इकडे गेला गेला असं कुठं हलका व्हायला की इथं पाहतो मी.
हो पहा मग सांगा मला फोन करून, भेटले का नाही भेटले तर.
आता तुला कायले फोन करू मी, आता भेटलं तर डायरेक्ट घरी घेऊन येतो, नाही तर मीच घरी येतो, फोन कायले करू आता.
बरं बरं ठीक आहे, तसं कर जा.
आई शांता काकू कायले आली होती आपल्या घरी, आणि बाबा आलेच नाही का अजून?
हो त्या बाबाला विचारायला आली होती ते, आले काय म्हणे रामलाल भाऊ म्हणे.
काऊन काऊन बाबाले काऊन विचारायला आली होती शांता काकू? तिकडे रामदास काकाजी नाही आले का तर घरी अजून? जेवायचेच आहे का ते बी वावरातच आहेत काय?
हो रामदास भाऊ येवाच्याच आहे म्हणे, रामलाल भाऊ आले काय म्हणे, मग हे काऊन नाही आले म्हणे मैचे म्हणे गोल्याचे बाबा, अशी विचारायला आली होती ती.
हम्म झोपले असं मस्त बाजूवर, का फिकर आहे त्याले? आणि बाबाला तर बिलकुलच फिकर नाही, नाही घराची ना वावराची, दुसऱ्याची आहे फक्त फिकर. ते रामदास काकाजी तरी स्वतःच्या वावरात आहेत, रखवाली करून राहिले, आणि बाबा फुकट तिथं झोपले आहे, काही काम ना धंदा. थांब आता येऊ दे बाबाले, आता आता बाबा वावरात का नाही, आता एक दिवस नागर काढ टाकतो चांगला मस्त ट्रॅक्टर आपल्या वावरात टाकतो आणि चांगलं वाद्या भेंड्या पेरून देतो, बाबाले चांगली रखवालीच करायला लावतो, कशी रखवाली करत असतो काय तो.
हो मी म्हणतो, मी सहमत आहे रमेश, तुझे तसंच कर, कसाही आपला बी पैसा निघल आणि त्याची शौक बी पुरा होईन त्याचा रखवालीचा. कर मस्त एक दिवस टाक बरं वावरात ट्रॅक्टर आणि पुरा नांगरून काढ आणि मस्त लय मोठा चांगल्या दोन एकरामध्ये टाकून दे वाद्या भेंड्या आणि गोंचवड्या. जमला जमला. हम्म कसाही उन्हाळी पैसा बी निघन एक दोन महिन्यात.
हो येऊ दे ना बाबाले, आता कधी येते तो, आठ वाजून गेले तरी, साडेआठ वाजत आले तरी मला दहा वाजता कामावर जावं लागते.
आता नाही तर रातच्याने भेटन बापू, रातच्याने बोलून घेजो.
रातच्या मी येवाच्या पहिलेच चालले गेले तो रखवालीले मग.
हो ते आहे, आजही जातीनच काय तर. बरं येतीनच आता, येतीनच. वावरात खुल्या जागी काही काही एवढी झोप नाही लागत, येतीनच.
सुनसान आहे इकडे माया भिंत, काळो कुत्रं नाही दिसून राहिलं, चिचोऱ्याचा बोंबलाचा आवाज तरी येऊन राहिला. आणि रामलाल भाऊ कायले तरी इकडे आले असतील, मी बी इकडे आलो त्याले शोधाले. अगा रामलाल भाऊ, रामलाल भाऊ, हम्म जराशी प्रतिक्रिया नाही देऊन राहिले. माझ्या भिन एकटा आलो असतो तो परवडलो असतो, हे तर आत्तीचं काम झालं, माझ्या भिन टेन्शनचं काम झालं. सकाळी उठून फिरा लागून राहिलं जंगलांमध्ये बी. पाहतो अजून जरासा तिकडे जाऊन आणि बस मग येतो वापस, मग पाहतो मग बसतो मी बी वाट पाहत, कुठं गेला असन तर येईन लेकाचा. गा रामलाल भाऊ इकडे देऊन पाहू का जरासा आवाज? हो गा रामलाल भाऊ, हो रामलाल भाऊ.
नाही नाही नाही, इकडे इथं नाही आवाज देऊन राहिले. जवळपास राहिले असते तर आवाज दिला असता त्यांना. रामलाल भाऊ जवळपास नाही आहे. गेले कुठं माय भिंताच्या बहीण कसा माणूस आहे याची बहीण फालतू उठल्याबरोबर हिंडा लागून राहिलं जंगलानं, आवाज दिवा लागून राहिला. मला उठल्याबरोबर सात वाजता चहा लागते, पण आता नऊ वाजत आले ना तरी यायचा पत्ता नाही. मा चहा अजून भेटला नाही मला, तर अजून माय खोपडी सटकून राहिली माईवाली. चहा भेटला तर दिमाग जरासं शांत राहते. पाहतोच आहे तिकडे जरासं पाण्याकडे की गेला असं तिकडे मायबीन हलका व्हायला. मायबीन माणसाची बुद्धी झलक चालते या. आता तिथंच तर वावरात असतं पाणी होतं सगळं, तर तिथंच आहे. नाही तर एवढं राहिलं नाही होत होतं तर घरी जाता पयत पयत. रामलाल भाऊ, बघा रामलाल भाऊ इकडे आहे का का तू? हट माय बहीण, इकडे आवाज नाही येऊन राहिला. मा मागं हे फालतूच नाटक लागलं. नाही म्हटलो असतो रातच्यानंच एकटाच आलो असतो तर परवडलं असतं. आतापर्यंत शांतीनं चहा घेऊन आली असती, शांतीने चहा पिऊन मी घरी गेलो असतो, ते बसली असती. गा रामलाल भाऊ, रामलाल भाऊ. हम्म, नाही नाही इकडे आहेच नाही, इकडे नाही आला. तिकडे त्या मोठ्या सडकाकडे गेला असन काय माहिती, मोठ्या वाटानं तिकडे काय साठी गेला असन मग. हम्म ते तिकडे आंबे आमराई आहे तिकडे, आमराई तिथं की गेला असन आंबे आणाले. हम्म अरे आंबे लागत होते तर मला मागता, मी देत नव्हतो काय? आंब्याच्याच रखवालीले आलो ना. आमराईमध्ये त्या सरकारच्या आमराईमध्ये गेला आंबे तोडाले. बिन माणूस कधी खरंच याची खोपडी सल्लग चालते. पण रामलाल भाऊ, का रामलाल भाऊ, अरे <laughs> काय महाबीन माणूस आहे हा. तिथं काय कमी पडली होती का बाज, इथं येऊन झोपला. रामलाल भाऊ, रामलाल भाऊ, अगा रामलाल भाऊ, रामलाल भाऊ, ए रामलाल भाऊ. हा कोण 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 आहे कोण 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 आला आता? कोण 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 होय? मी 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 होय का रामदास भाऊ? मी होय रामदास भाऊ, होय रामदास भाऊ. काय झालं का तुले? अरे तू होय काय का रामदास भाऊ? बापा रे काय भयानक. अरे बापरे, बरं झालं का रामदास भाऊ आला तू, वाचवला माझा जीव. काऊन का रामलाल भाऊ, काऊन भयानल्यासारखा होता? एक तर इथं सकाळपासून चहा भेटला नाही. उठलो आणि तुले ढुंढाले बसलो साऱ्या त्या तिकडेपर्यंत गेलो होतो. त्या रस्त्यात तिकडे पाणी आहे ना, डब थांबला तिथपर्यंत गेलो होतो. आवाज देत देत आवाज देत देत आणि इथं येऊन झोपला. काऊन बाज कमी पडली होती का तिथं? जंगलाची रखवाली करायला आला का आंब्याची रखवाली करायला आला? इथं येऊन काय झोपला? नाही का रामदास भाऊ, नाही मी स्वतःहून नाही आलो, मला इथं आणलं, मला इथं इथं मला आणलं. मी तर बाजूवर झोपलाच होतो, आणलं मला इथं. आणलं? कोण आणलं? काय काय रामलाल भाऊ, काय गा तू काय लावून आलता काय का रामलाल भाऊ काल रात्यानं लावून आलता काय? कोण आणलं? मी तर नाही आणलो बा. एवढं मोठं मी कसा उचलू तुले? आणि मी काय इथं आणून ठेवू तुले? आणि दुसरं कोण आहे आता आपल्या दोघाशिवाय कोणी वावरात होतं काय? काही तरी बोलतो बा रामलाल भाऊ, काही तरी.
नाही का रामदास भाऊ, नाही काही नाही बोलत मी. मानावराशी उतरलो होतो का, मानावराशी उतरलो होतो. मले एक पांढरे कपडे बाई, अरे बापरे, आता मला आठवूनच ठेवू लागते बा. माझा जीव वाचला तेच खरं झालं बा, नाही तर मी आता माझी लास्ट बी दिसली असती का नाही दिसली असती काय माहित रामदास भाऊ तुम्हाला. हा मला आवाज दिला, तुला आवाज नाही आला, मला आवाज दिला, मी चालला गेलो मांग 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 गेलो. हा पाणी पितं काय म्हणलं तर मी नाही म्हणलो, तेव्हा सोडलं तिनं धोकून मावर खेचतावली आणि चल जाय म्हणे नाही पेत पाणी तर. मग मी धावलो धावलो आणि मग इथंच येऊन पडलो वाटते. दूरपर्यंत मी धावू शकलो नाही, इथंच पडलो तो इथंच राहिलो मग चुपचाप. अरे बापरे, असं झालं काय? परत चाल आता, जाऊ दे ते सोड, चाल आता घरी चाल, वाट पाहत असतील घरचे. आई आलेच नाही बाबा?
हो ना पाय ना रमेश, येवाच्याच आहे ना अजून तुझ्या बाबा. साडेनऊ वाजून गेले तरी असे कसे झोपले आहे बापा?
जाय शांता काकूच्या घरी जाय, विचारून ये आले का नाही आले, काऊन नाही आले म्हणा. रामदास काकाजीनच नेलं असं जबरदस्तीनं बाबाले. चाल चाल का चाल का, मी एकटा हाव, चाल का सोबतीले चाल, असं करून.
काय माहित बापा, तेनच नेलं का तुझ्या बाबाले बी मोठे पंचायत राहते ना रे. हा त्या बाबा बी मोठे हे आहे ना, आणि त्या बाबाच गेले असन, त्यानं कायले चाल म्हटलं असन. आता जात नाही का करत नाही का ते? करतात ना हमेशा, असं तर करतात ते रखवाली कोणत्या पिकाची तर कोणत्या कायची, हमेशाच तर रखवाली करते. तर काय हमेशाच त्या बापाला नेते काय? हा त्या बापाला चूल आहे ना, त्या बापात गेला असन ना.
पण बाबानं म्हटलं येतो तर मग त्यानं म्हणाले पाहिजे ना, नको येऊ का रामलाल भाऊ, तू तू नको येऊ, मी एकटाच करतो रखवाली, असं म्हणाले पाहिजे ना. नाही त्याला तर चांगलंच झालं, सोबती भेटला तर. हा
म्हटलं असन म्हटलं असन मी ओळखतो ना रामदास भाऊले. रामदास भाऊ काही एवढे स्वार्थी नाही आहेत का? मी ओळखतो रामदास भाऊले बी ओळखतो आणि त्या बापाले बी ओळखतो. त्यानं म्हटलं असं नको येऊ म्हणून, पण त्या बापनं नाही ऐकलं, त्या बापानं येतोच म्हटलं असन तर मग काय करतील ते? चाल मग.
जा आता विचारून ये आता, जाऊन पाय जराशी आले का रामदास काकाजी तर, बाबा काऊन नाही आले घरी अजून तर.
हो जातो ना, विचारतो.
पुष्पा डब्बा बांध तू.
आई बाबा अजून नाही आले वावरातून? बाबा तर सकाळचा चहा घेतल्याशिवाय राहत नाही. आज तू नाही चहा नाही नेऊन दिला, मी नाही नेऊन दिला. बाबा एवढ्याला एवढ्या वेळपर्यंत बिना चहा राहिले कसे? हम्म
काय माहित बापा, ते रामलाल भाऊ रे, रामलाल काकाजी कुठं गेले तर त्याले ढूंढत असन. त्याच्या वावरात बी पाहिलं म्हणते, त्याले दिसले नाही म्हणते. तर आता हा इकडे तिकडे धुऱ्या धाऱ्यानं जंगलानं इकडे तिकडे ढूंढतो म्हणे.
कायले तरी नेलं बाबानं ते. मी तर म्हणू येतो म्हणून, मला नाही म्हटलं, मला नको म्हटलं आणि ते घेऊन गेले. आणि काही झालं गेलं म्हणजे मग तो रमेश तर माहित आहे कसं आहे, रमेश बी गंगा काकू बी मग आपल्या अंगावर कुदत मग ते.
असे कसे कुदत? जबरदस्तीनं नेलं का त्याले? ते बाबा तर म्हणे नको येऊ नको येऊ. अरे ते रामलाल भाऊ तर जबरदस्तीनं गेले. मी येतो मी येतो मला घरी झोप नाही लागत, घरी झोपल्यापेक्षा तिथे सव्हानात झोपतो. हा तेच तर गेलं मागं लागून. आणि तो रमेश कसा काय ते गंगा काय आपल्या उरावर येईल काहीतरी येतो बरं म्हणा, म्हणजे बरं काहीतरी मला सांगतो तिले बी, दाखवतो तिले बी मज्जा.
आई बुद्धी नाही आहे त्याले, रमेशले जराही बुद्धी नाही आहे त्याले. कुणीकडच्या कुणीकडे विचार करते तो. मग जबरदस्तीने नेहो का त्याच्या मतानं जाओ? त्याला तर असंच वाटन का बाबानं जबरदस्तीने नेलं त्याच्या बाबाले, आपल्यालाच बोलन तो.
बोलू दे बरं, असा कसा बोलते तर पाहतो मी काय बोलते तर. आले वा रामदास भाऊ आले? नाही ना बापा अजून नाही आले ना, येवाच्याच आहे, येतील आता.
फोन केला होता त्याला तुला? फोन करतो म्हणत होते ना? काल तर लवकरच आले होते, आठ वाजता काल गावात आले होते ते मला दिसले. आणि आज एवढ्या वेळपर्यंत रखवाली करते का तिथं वावरामध्ये? माहिती हे गेले म्हणून फोन काय करू मी? येतील, वावरातच गेले ना, रखवालीलेच गेले ना, काही कोणती मजा करायला गेले काय? तर फोन करून मी दहा वेळा त्याला बोलावू, या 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 करून येतील. झोप नसन झाली रातभर, आता झोपले गिपले असतील. कायले करू म्हणजे? त्या माणसाचा मला फिकर नाही, पण माईचा माणूस गेला आहे म्हणून मी मागं लागली. कर बरं फोन, आहे ना रामदास भाऊपाशी फोन आहे ना, कर फोन. विचार काऊन नाही आले अजून तर. चहा नाही काही नाही, पाणी नाही, पाणी तर असं म्हणा तिथं, चहा नाही काही नाही, तोंड नाही धुतले आणि तिथंच बसले आहे वावरातच. रात दिवस रखवाली आहे काय? हो, त्या माणसाची फिकर नाही ना, मा माणसाची फिकर आहे. मला तर साऱ्याचीच फिकर आहे, मला तर आजच्या भाऊजीची बी फिकर आहे ना मैच्याची बी फिकर आहे मला. येतीन, हो येतीनच आता. तर रामदास भाऊ आहे तर हमेशाच जात राहतेत ना. मैचे हे जरासे भेकाड आहेत, भेटेत थोडेसे सारसूळ वाजलं त्यालाच भेटेत, म्हणून मला चिंता लागते. त्याला नको जाऊ नको जाऊ करत होते तरी जबरदस्तीनं केले.
काकू माय बाबा बी म्हणे काकाजीले नको येऊ नको येऊ, काकाजी जबरदस्तीनं गेले.
हो मला माहित आहे गोल्या, माहित आहे मला रमेशच्या बाबाची, त्या काकाजीची सवय माहित आहे मला, ते जबरदस्तीनं गेले असतील. पण आता मग येऊन तर जाते ना लवकर घरी. हा घरी नाही येऊन जाते का लवकर, आपली चिंता मिटून जाते. चहा नाही काही नाही ना, बसले आहे तिथं साडे नऊ वाजून पावणे दहा वाजून वाजत आले आता. आता वरी कोणी राहतात का वावरात? हो ना गंगा, तेच तर मी विचार करून राहिली.
माय बाबा बी काकू सात वाजले का त्याले चहा पाहिजे, पण आज काय माहित त्याले चहाची बी फिकर नाही, अजून घरी आले नाही.
गोल्या चालतं का वावरात? करायला तर नाही बसले हे पार्टी गिरटी? हा पेले तर नाही अनसन? नाही व गंगा, पार्टी कुठून करतीन व? इथून गेले तर जेवण करूनच गेले ना, मग ते पेवासाठी कुठून आणतील होते? नाही नाही पार्टी गिरटी नाही, नाही तर काही वानर गिन्नर आले असतील, तू आई वावरात आले असतील, मा आंब्यावर बी आले असतील, तर हाकलता हाकलता टाइम होत असेल त्याले, येतीनच आता. नाही हो शांताबाई, मला तर तसाच डाऊट वाटते, हे माणसं वय कुठूनही आणतात. सकाळी उठल्याबरोबर गेले असतील, आणलं असतील ना, चालू केली असतील पार्टी. यायले तोंड गिंड धुवाची फिकर नाही यायले. आजी आजोबा आले, ते पाय हो आले म्हणतेत. हो आले आले शांताबाई आले.
पाय आई कशी बोलते, हं फोन कर नाही करत म्हणजे हा झगड्यावरच होती गंगा काकू, झगड्यावरच होती. तू काही जास्त बोलली असती किंवा मी बोललो असतो ना जास्त तर झगडा करायला झाली होती गंगा काकू, पण नरम पडून गेली मग.
हो ना, चाल बरं जाऊन पाहू तिकडे, ते बाबा बी आले असतील.
तुम्ही गेलेच कायले होते बाबा, कायलेच गेले होते तुम्ही जीव धोक्यात टाकाले. हा माहित आहे ना तुमच्या नाव राशी उतरते म्हणून, तरी तुम्ही गेले. आता मला काय माहित रे बुवा का मी आजच जाईन, आजच मा नाव राशी उतरन.
आणि पौर्णिमी अमावस्याले तर हे खेत भूत पहिले उठते.
बाई पौर्णिमेला तर नाही म्हणा जास्त, पण अमावस्याले अमावस्याले भेव राहते बा खेता भूताचं. पौर्णिमेला काही नाही, पौर्णिमा आपली शुद्ध राहते, मस्त उजाडही राहते मस्त, काय तर भेव लागते पौर्णिमेत. अमावस्याले लागते बा काळा किट्ट वाट काळोख राहते तर. पण राती जंगलामध्ये काळोखच होता ना का रामदास भाऊ, अंधार किट होता ना. मग रामलाल भाऊ झाडा जुळाच्या आहे ना तर अंधारच राहील ना.
आले का हे? काऊन काय झालं यायले, काऊन बसले असे तोंड उतरून?
मरता मरता वाचले आई बाबा, मरता मरता वाचले, झाली असती तू विधवा, आम्ही आम्ही अनाथ.
काऊन काय झालं होतं बापा? हा, काय झालं होतं यायले? हा रामदास भाऊ, तुम्ही सोबत असतो होते ना, दोघे सोबत असतो होते ना, मग तुम्ही तर सासरेच आहात, यायलेच काय झालं होतं?
यायच्या नावराशी उतरलं होतं, रातभर फिरले रातभर फिरले जंगलामध्ये रातभर फिरले आणि मी राहिलो झोपला चुपचाप. सकाळी उठून पाहतो तर रामलाल भाऊ नाही, कुठं गेले कुठं गेले. मग सकाळी उठून मी घुमलो रातभर फिर मी रातभर हे फिरले भूतनीच्या मागं, यायच्या नावराशी उतरलं होतं. आणि मग सकाळी उठून मी फिरलो मग यायच्या मागं यायच्यासाठी. मग एका ठिकाणी बसले झोपले होते, भेटले बा, आणलो मग घरी.
हम्म असं काय, बरं झालं एखाद्या विहिरीत नाही गेलं ढकलून, नाही तर गेले होते, झालं होतं विहिरीतच राम नाम सत्य.
हो बरोबर आहे गंगा. हो मी पाणी नाही पित म्हणलो ना, जेवता काय म्हणे, मी म्हणलो नाही जेवत. मग म्हणे पाणी प्या, पिवाच लागन. म्हणलं नाही पित मी, असं मी नाही पित नाही पित म्हणलो म्हणून वाचलो, नाही तर मला विहिरीत ढकललं असतं तिनं. आणि अजून त्यातल्या त्यात जानवर बी दिसलं आणि जानवराच्या तावडीतून वाचलो. लय बाल बाल बसलो मी रातच्या ना, लय वाचलो मी, लय वाचलो बा. बाई कोणती पुण्याई होती आड आली म्हणून मी आज जिवंत दिसतो.
माई पुण्याई होय, माई पुण्याई होय तर ते आड आली तर वाचले तुम्ही. काऊन काय झालं गोल्याचे बाबा? काऊन काय झालं रामलाल भाऊजीले? नावराशी उतरलं होतं म्हणते यायच्या, रातभर फिरले म्हणते तिच्या मांग. माय हे तर आफत झाली होती बापा. मग मग कसं सोडलं तिनं? हा रामलाल भाऊजी कसं सोडलं मग तिनं तुम्हाला? पाणी नाही पेत म्हणलं तर दिलं हाकलून. तशी कोणती भूत म्हणा का कोणती चांगली बाई कोणी आले पुसते, कोण तोंडाशी लावते यायले, आणि ह्या बायकाच्याच मांग हिंडत राहते भूत भूत करून बायका बायका करून. काय गंगा पोराबाराच्या देखत माणसाच्या देखत कशी बोलून राहिली हो? आता येते कधी कधी उतरते कधी कधी नवराशी. मग चला आता आराम करा, चहा घे पुष्पा, बनव चहा घे, गरम गरम चहा अद्रक टाकून पाच यायले त्या सासऱ्याले, ठीक होईन. तोंड लटकला आहे का नाही, साजरं तोंड होईन. होय काकाजी, रामदास काकाजी या ना तुम्ही बी बसा ना, चहा बनवतो ना.
अं, नाही बाई, मी घरी जाऊन पितो ना मी चहा, तोंड बी धुवाचा हो. चल का रामलाल भाऊ, येतो मी. आराम कर आता दिवसभर रातभर फिरला. हं? चहा घे पिऊन अंगपाय धुवून आराम कर. हो का रामदास भाऊ, ठीक आहे, चला मग.
हो चला.